हाय फ्रेंड, मी अश्विनी. मी आज बनवत आहे उडीदाच्या डाळीचे वडे. त्याला आपण दहीवडे असे म्हणतो. तर एक वाटी मी उडीदाची डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे. ते आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजत ठेवूया. हे पहा फ्रेंड, आपले पाच तास झालेले आहेत आणि मस्त असे उडीदाची डाळ भिजलेली आहे. ते आपण याच्यातलं पानं काढून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. अशा प्रकारे मी मिक्सरमधून हे उडीदाची डाळ बारीक केलेली आहे आणि हे आहे डाळ ते आता पूर्ण तशीच बारीक करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मी मिक्सरमधून सर्व बारीक करून घेतलेलं आहे. याच्यात दोन चम्मच मीठ टाकू. नंतर थोडासा, एकदम थोडासा खाण्याचा सोडा आणि हे एकदम असं एकसारखं फेटून घेऊया मस्त असं. इथे मी दोन पॅकेट दही घेतलेलं आहे, ते ह्या बाउलमध्ये ओतते. इथे मी बाउलमध्ये दही ओतून ठेवलेलं आहे. इथे मी दोन चमचे साखर घालते आणि हे असे मस्त एक जीव फेटून घेते. हे पहा, अशा प्रकारे दही फेटून झालेलं आहे. तर हे आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. हे पहा, इथे मी लोखंडी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण असे वडे टाकून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले वडे तळलेले आहेत. ते आपण काढून पहा, आपले वडे तयार झालेले आहेत. मी याच्यात छोटे आणि मोठे पण दोन्ही मिक्स असे केलेले आहेत. हे आपण दह्याबरोबर किंवा असे काही काही पाण्यात टाक हे पाण्यात टाकलेले आहे मी गरम गरम वडे. हे बघा, असे फुगत्यात. हे पहा, मी इथे एका बाउलमध्ये छोटे वडे काढून घेतलेले आहेत. हे मग असे थंड करण्यासाठी मी फ्रीजमध्ये दही ठेवलेलं होतं, ते मी याच्यात असं पूर्ण ओतून घेणार आहे. हे पहा, मी अशा प्रकारे पूर्ण दही टाकून घेतलेलं आहे याच्यावर, वड्यांवर. आणि हे चाट मसाला वरून टाकते. नंतर थोडीशी धना पावडर आणि थोडंसं लाल मिरची.
अशा प्रकारे हे आपण वडे खाऊ शकतो दह्याबरोबर. हे पहा, आपण थोडेसे असे वरून कोथिंबीरसुद्धा टाकू शकतो. हे बघा किती मस्त वाटते दहीवडे. तर माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.